या ठिकाणी मी सांगू इच्छितो, भरत गोगावलेंना सतत डावलण्याचा कार्यक्रम सुनील तटकरे करत आहेत. raigad जिल्ह्यामध्ये आमचे भरत गोगावले यांची वाढणारी दिवसेंदिवस वाढणारी क्रेज आणि लोकप्रियता याचा धसका सुनील तटकरेंनी घेतलेला आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर पालकमंत्री पदावरून गेले काही दिवस या ठिकाणी जो चाललेला घोळ आहे तो तटकरेंनीच घातलेला आहे आणि त्याला आम्ही काय बळी पडणार नाही. परंतु आज जो कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेवरती भरत गोगावले यांचं नाव नाही. हा कार्यक्रम या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचा कार्यक्रम असताना या ठिकाणी ठेकेदारावर या ठिकाणी दडपण आणून जवळजवळ 20-25 लाखाचा या पैशाचा त्यांनी अपव्यय केलेला आहे. केवळ 100 लोक असतानासुद्धा 10 मिनिटाच्या कार्यक्रमासाठी एवढं दोन दोन ठिकाणी सभा मंडप करण्याची आवश्यकता नव्हती. त्याचबरोबर बाकीच्या लोकांना, स्थानिक लोकांनासुद्धा त्यांनी विश्वास घेतला नाही आणि या ठिकाणी आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विश्वास घेतला नाही. फक्त हा त्यांनी राष्ट्रीय या ठिकाणी कार्यक्रम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा केलेला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सांगेन की या ठिकाणी असे कार्यक्रम करत असताना महायुतीमध्ये आमचे मंत्री गोगावले साहेब आहेत आणि या ठिकाणी पालकमंत्रीपद ते होतील आणि ह्या धसका घेतल्यामुळे ते नेहमी डावलत आहेत. rohyaमध्ये सुद्धा त्यांचा डावलण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि अशा प्रकारे ते कार्यक्रम करत असले चुकीचे कार्यक्रम आहेत आणि ते प्रोटोकॉलप्रमाणे बरोबर नाहीत. अशा प्रकारची आम्ही तक्रार आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे करणार आहोत आणि शिवसेना निषेध करेल आणि भविष्य कालावधीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम सतत झाले तर शिवसेना आंदोलन करेल अशा प्रकारचा मी त्या ठिकाणी इशारा देतो.